बोलू शकतो, परंतु याचा निषेध म्हणून कुठल्या आमदारांनी, खासदारांनी किंवा कुठल्या मंत्र्यांनी याचा निषेध केला नाही. आणि याचा निषेध फक्त बौद्ध समाजच करतोय. इतर बांधव झोपलेत का? इतर समाजाचे लोक झोपलेत काय? अरे ॲट्रॉसिटी ॲक्ट बद्दल तो व्यक्ती बोलतोय आणि रस्त्यावरती फक्त आम्ही बौद्ध समाजात उतरतोय, बाकीच्या लोकांना काही घेणं देणं नाहीये का? ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत SC मध्ये कितीतरी जाती आहेत, NT VJNT SC मध्ये ST मध्ये कितीतरी जाती आहेत, OBC बद्दल बोलतोय, परंतु येथील फक्त लढाई रस्त्यावरती लढाई तर फक्त आणि फक्त बौद्ध समाजात लढतोय, कारण या बौद्ध समाजामुळेच रस्त्यावरती लढाई आम्ही लढू शकतो. बंधूंनो लक्षात घ्या, मी या सरकारला जाहीर आवाहन करतोय की तुम्ही अशा हरामखोर लोकांना पाठबळ न देता त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी. मी याच आजच्या मोर्चामधून आमच्या दिवा विभागातील समस्त बांधव या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. पाऊस असून सुद्धा भर पावसामध्ये आम्ही हा मोर्चा या ठिकाणी चांगल्या प्रकारे करत आहोत. त्या हरामखोराचा आम्ही इथे जाहीर निषेध करत आहोत. या सरकारने सुद्धा त्याचा निषेध करावा, त्याची आमदारकी रद्द करावी, त्याला निलंबित करावी. ह्याच सरकार एवढीच आम्ही या सरकारकडनं अपेक्षा करतो.